तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष वैभवजी उंडे यांना विनंती राहील आपले विचार व्यक्त करावे.
आजच्या या युवक युवती मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, त्याचप्रमाणे संध्याताई सोनवणे प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अण्णासाहेब बनसोडे पुणे जिल्हा युवकचे अध्यक्ष आणि त्याचप्रमाणे आंबेगाव तालुक्याचे अध्यक्ष विष्णुकाका हिंगे आणि आमच्या भगिनी पायलताई देवकर जिल्हा युवती अध्यक्ष, आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आंबेगाव तालुक्याच्या वतीनं सहर्ष असे स्वागत करतो. ज्या आंबेगाव तालुक्यामध्ये युवक युवतींना घडवण्याचं काम जे केलं आणि ते मान्य नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, एक चांगल्या प्रकारचं विद्यापीठ तयार केलं आणि ह्या सर्व तरुणांना मार्गदर्शन करून ह्या आंबेगाव तालुक्याचं एक चांगल्या प्रकारचं नंदनवन फुलवण्याचं काम मान्य नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी केलं. अनेक युवक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सक्षम करण्याचं काम माननीय आपल्या साहेबांनी केलं. आज युवक अध्यक्ष म्हणून गेले अनेक दिवस ज्यांनी काम केलं ते विष्णुकाका हिंगे असतील. विष्णुकाका युवक अध्यक्ष झाल्याच्या नंतर त्यांनी कात्रजचं अध्यक्षपद भोगलं. त्यानंतर अरुण भाऊ गिरे असतील, त्यांनी युवक अध्यक्ष झाल्याच्या नंतर त्यांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. त्यानंतर विवेकदादा यांनी युवक अध्यक्षपद भोगून त्यांनी जिल्हा परिषदेचं या ठिकाणी उपाध्यक्षपद भोगलं. त्यानंतर पुढल्या काळामध्ये सचिन भाऊ भोर यांनी या ठिकाणी युवक अध्यक्षपद भोगल्याच्या नंतर त्यांना जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून या ठिकाणी जबाबदारी तालुक्याने दिली आणि त्यानंतर पुन्हा परत निलेश थोरात यांनी युवक अध्यक्ष पद भोगल्याच्या नंतर त्यांना ह्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीची ह्या ठिकाणी सभापती म्हणून त्या ठिकाणी संधी मिळाली. अंकित भाऊ या ठिकाणी युवक अध्यक्ष म्हणून काम केलं आणि त्यांनाही साहेबांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये त्या ठिकाणी जबाबदारी दिली. ही सर्व जबाबदारी देण्याचं काम जे केलं ते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी केलं. अनेक युवती अनेक युवक यांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून या तालुक्यामध्ये एक सक्षम कार्यकर्ता घडवण्याचं काम माननीय आपल्या साहेबांनी केलं. आज मी या सर्व तरुण सहकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो, हा युवक मेळावा होत असताना एक चांगल्या प्रकारचं वाढवस्तीवरती आणि ह्या सर्व आंबेगाव तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारच्या नियोजनामध्ये भर टाकण्याचं काम जे केलं असेल ते सर्व माझे बूथ प्रमुख असतील, माझ्या गावातील सर्व युवक अध्यक्ष असतील, तालुक्याचे सर्व प्रतिनिधी असतील, सर्व गणाचे गणप्रमुख असतील, सर्व जिल्हा गटप्रमुख असतील, या सर्वांनी ही जबाबदारी खांद्यावरती घेतली. म्हणून साहेब हा आजचा युवक मेळावा एक चांगल्या प्रकारचा युवक मेळावा ह्या ठिकाणी संपन्न होत आहे. मी गेली अनेक वर्ष पाहतोय या आंबेगाव तालुक्याचा विकास होत असताना रस्ते, वीज, पाणी, आरोग्याच्या सुविधा आणि शिक्षणाच्या सुविधा ज्या ह्या तालुक्यामध्ये तयार केल्या त्या केवळ माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी केल्या आणि त्यामुळे हा तरुण या ठिकाणी घडला गेला. आज पूर्व भागामध्ये एक चांगल्या प्रकारची बागायती शेती होत आहे आणि ही बागायती शेती होण्याचं जे काम या ठिकाणी तरुण सहकार्य करत आहे हे सर्व साहेबांनी दिलेली वीज असन, साहेबांनी दिलेले पाणी प्रश्न असन आणि साहेबांनी केलेले रस्ते असन, म्हणून ह्या ठिकाणी हे सर्व युवक कार्यकर्ते सक्षमपणे त्या ठिकाणी शेती करत आहे. साहेब सातगाव पठाराच्या बाबतीत बोलायचं जर झालं, एक चांगल्या प्रकारचा एक बटाटा घेणारं पीक म्हणून आज सातगाव पठाराची आशिया खंडामध्ये एक चांगल्या प्रकारची ओळख आहे. त्या ठिकाणी तरुण सहकाऱ्यांनी एकत्र येऊन चांगल्या प्रकारचे कोल्ड स्टोरेज उभे केलेले आहे. पण भविष्य काळामध्ये साहेब आपल्या ठिकाणी एक कन्नरसा MIDC असन, त्याचप्रमाणे चाकण MIDC असन आणि राजंग MIDC असन, पुन्हा नाशिक हवेलगत असणारं हे जे पेठगाव आहे त्या ठिकाणी अनेक बाहेरली वेअर हाऊसेस या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. भविष्यकाळामध्ये साहेब जर तुम्ही जर लक्ष जर दिलं तर ह्या ठिकाणी सातगाव पठारावरती एक चांगल्या प्रकारचं वेअर हाऊस हब ह्या ठिकाणी उभं राहील आणि त्या सातगाव पठारावरील असलेल्या सर्व तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची त्या ठिकाणी संधी आणि व्यवसायाची संधी त्या ठिकाणी उपलब्ध झाल्याशिवाय राहिला नाही, असं या ठिकाणी मला ठाम विश्वास आहे. आपल्या साहेबांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस युवक पक्षाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा भविष्यकाळामध्ये रोजगार मेळावा घेऊ आणि ह्या तरुणांना आणि व्यवसायाची आणि ह्या युवकांना नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध करून देऊ, याच आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने मी सांगतो. गेली अनेक वर्ष रात्रीचा दिवस करून साहेबांनी ह्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मग दादा असतील त्यांनी एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रयत्न केला. अनेक 35 वर्षापासून या तालुक्यामध्ये अनेक सहकारी संस्था उभा करण्याचं काम मान्य दादा आणि साहेबांनी त्या ठिकाणी केलं. साहेबांनी आणि दादांनी एकत्र राहून काम केलं, पण तालुक्यांच्या आणि संस्थेचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही ही काळजी दादांनी आणि साहेबांनी घेतली. खरं त्याबद्दल मनामध्ये त्या ठिकाणी अभिमान वाटतो. मी युवकांना त्या ठिकाणी विनंती करतो, भविष्यामध्ये येणारी पंचायत समिती, भविष्यामध्ये येणारी जिल्हा परिषद आणि भविष्यामध्ये येणारी जी नगरपंचायत आहे, तुमच्यामध्ये बसणाराच कुणीतरी कार्यकर्ता या ठिकाणी पंचायत समितीचा सदस्य होणार आहे. तुमच्यामधलाच बसणारा कोणीतरी कार्यकर्ता जिल्हा परिषदेचा सदस्य होणार आहे. तुमच्यामधलाच बसणारा कोणीतरी ह्या ठिकाणी युवक युवती या ठिकाणी नगरसेवक आणि नगरसेविका होणार आहे. भविष्यामध्ये तुमच्यामध्ये बसणारा कोणी कार्यकर्ता ह्या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचा सभापती आणि उपसभापती होणार आहे. आणि तुमच्यामध्ये बसणारा ह्या ठिकाणचा कुणीतरी युवक युवती जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या ठिकाणी होणार आहे. माझी सर्व तरुण सहकाऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे.
आपण येणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची सर्व जबाबदारी आपल्या अंगावरती घेऊन साहेबांच्या पाठीमागं ह्या युवकांच्या आणि युवतींची एक चांगल्या प्रकारची ताकद उभी करून या तालुक्यामध्ये साहेब जो उमेदवार देईल आणि ज्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल त्याचं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं काम करून आंबेगाव तालुक्यातल्या सर्वच्या सर्व पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या जागा हे सर्व तरुण सहकार्य निवडून आणतील, एवढं साहेब या ठिकाणी मी या युवक मेळाव्याला आपल्या या ठिकाणी शब्द देतो. साहेबांनी अनेक तरुण कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी दिली, त्यामध्ये आमचे सहकारी मित्र संदीप चपटे असन, ज्या गावातलं मतदान फक्त 350 आहे त्यांनी त्या ठिकाणी मार्केट यार्डमध्ये साहेबांनी त्या ठिकाणी संधी दिली. सातगाव पठारासारख्या ठिकाणी आमचे सहकारी मित्र निलेशजी पानसरे असतील त्यांना तालुक्याच्या या ठिकाणी उपसभापती केली. त्याचप्रमाणे सचिन पानसरे असतील त्यांना ह्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपसभापतीपद साहेबांनी दिलं. भविष्य काळामध्ये तुम्हाला तरुणांना या ठिकाणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगल्या प्रकारचं पद या ठिकाणी निश्चित मिळेल, एवढाच मी या ठिकाणी विश्वास बाळगतो. आणि साहेब येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये जास्तीत जास्त तरुणांना आपण संधी द्यावी एवढीच मी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद वैभवजी.